अहिल्यानगरच्या कोपरगाव तालुक्यात गेल्या पंधरा दिवसापासून धुमाकूळ घालणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अखेर वन विभागानं ठार केलं असून या बिबट्यानं अल्पावधीतच दोन जणांचा बळी घेतला होता, तर अनेकांवर हल्ले करून परिसरात दहशत निर्माण केली होती. शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री टाकळी शिवारात शूटरांनी गोळ्या झाडून या बिबट्याला ठार केलं असलं तरी मात्र वन विभागानं ज्या बिबट्याला ठार केल्याचा दावा केला आहे तोच नरभक्षक बिबट्या आहे का याबाबत स्थानिकांमध्ये साशंकता आहे. कारण गेल्या अनेक महिन्यांपासून तालुक्यात गेल्या काही दिवसांपूर्वी कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात नंदिनी प्रेमदास चव्हाण या तीन वर्षीय चिमुरडीवर बिबट्यानं हल्ला करून तिचा बळी घेतला होता. या घटनेला आठवडाही उलटत नाही तोच येसगाव शिवारात शांताबाई अहिलू निकोले वय साठ यांच्यावर पुन्हा हल्ला झाला होता. त्यात त्यांचा जागेवरच मृत्यू झाला होता. यामुळे शेतकरी, ग्रामस्थ, ऊसतोड मजुरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेनंतर दोन वेळेस नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करून या नरभक्षक बिबट्याला ठार करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे यांनी वरिष्ठ पातळीवर या बिबट्याला ठार करण्यासाठी मागणी केली होती. त्यानंतर वन विभागानं विशेष मोहीम सुरू केली होती. कोपरगाव, राहुरी आणि संगमनेर विभागातील अधिकारी आणि कर्मचारी मिळून तब्बल चाळीस जणांचे पथक सलग आठवडाभर कार्यरत होते. ड्रोन, पिंजरे, सापळे, रात्रीचे गस्त पथक असे विविध उपाय वापरले जात होते. अखेर शनिवारी रात्री टाकळी शिवारात दिसलेल्या बिबट्यावर शूटरांनी गोळीबार केला. मात्र वन विभागाने ज्या बिबट्याला ठार केल्याचा दावा केला आहे तोच नरभक्षक बिबट्या बिबट्या आहे का याबाबत स्थानिकांमध्ये तसेच काही अधिकाऱ्यांमध्येही साशंकता आहे. कारण गेल्या अनेक महिन्यांपासून तालुक्यात विविध ठिकाणी अनेक बिबट्यांचा वावर सुरू आहे. शहरालगत तसेच तालुक्यात अनेक भागात अजूनही बिबट्यांचं दर्शन होत असल्याच्या तक्रारी मिळत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण अद्यापही कायम आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.